हाय, नमस्कार सगळ्यांना. आधी आमच्या बाळाला शुभ्रा शुभ्रा बाळाची आमची गुढीपाडवा झाला, दुपाल झाली आता दुपाल है ना बाळ? गुड आफ्टरनून म्हण. ते कशी झोपती. गुड आफ्टरनून म्हण. दग धडका घेतीये. हम्म? हम्म. तर काय म्हणता आई मग?
काय नाही.
कसं वाटतंय?
खिचडी.
हिरवा स्वयंपाक करू करू.
स्वयंपाक झाला, आता सगळं काम आवरलं, आता खिचडी करती.
आईला आहे आज मंगळवार होय?
उपास आहे.
त्याच्यामुळं त्यांची चालली छान अशी चणचणीत झणझणीत खिचडी करायची. आणि आमचं बाळ आहे हो का भा माग माग फिरतंय. साडी नको खाऊ बाबा, थांब. आयो बाळा असल्या व्हिडिओचा असं स्वतः काढायलाच येत नाही नीट. हा चल इकडे बघ, इकडे इकडे व्हिडिओत व्हिडिओत हो.
त्यापेक्षा तिलाच काढायला लावायचं.
हा तिला येत होय आता.
शुभ्रा.
शुभ्रा.
काय करते?
आणि आमच्या बाळाचं नाव कसं आहे तुम्ही कमेंट करून सांगितलं नाही. छान आहे का नाही बाळ? कसं आहे नाव तुझं? छान आहे का नाही छान?
साधं सोपं सरळ आपलं.
सगळ्यांना म्हणा येईना ना, आम्हाला दोन अंकी नाव पाहिजेत होतं.
तसलं वाकडं तिकडं काय त्याला पन्नास जोड अक्षर.
माझं <clears throat> दुसरं दुसरं कोण मी म्हणायचे अन्विका, संज्ञा, परत न ताई काय संजीवनी, असं काय काय दोन तीन नाव होती. पण आमच्या आजीने ठेवलं या शुभ्रा. होय शुभ्रा, मस्त त्याचा अर्थ पण होतो आणि छान असं नाव. तर चला हा जाऊ करून कर की.
इटाल इटाल करून दाव त्यांना.
विटर विटर करून जाऊ.
दाव.
जाते का?
इटाल विटाल हा.
तर चला.
देव बाप्पा कर. देव बाप्पा.
कसा झाला मग स्वयंपाक? सगळ्यात बेस्ट काय लागते?
काय नाही, साऱ्या पोळ्या फुटले ते आमच्या.
<laughs> काय सांगताय साऱ्या पोळ्या
काय त्याला हाय ते खरं आहे, सगळ्या पोळ्या फुटले.
<laughs> तर मी सांगते तुम्हाला काय झालं काय नाही.
काय बोलायचं त्याला?
<coughs> गुळ चांगला नसेल मला वाटतं. होय?
काहीतरी झालं पण.
कणिक छान भिजवली होती, पोळ्या पुरण छान वाटलं, शिजवलं मस्त अशा, पण पोळ्या फुगल्यात आणि फुटल्यात हीच खरं खरं आहे. नुसतं चपटी चिपटी नाही झाली, एका बाजूने फुटल्या आणि एक साईडून मस्त अशा फुगल्या टम, पण चांगल्या लागतात खायला, एवढं नाव ठेवायसारख्या नाही त्या. होय. आणि सगळ्यात जास्त छान अशी काय लागते माहिती का? भजी. लय म्हणजे लयच भारी झाल्यात. मी खाल्ली, मी जेवण केलं त्याच्यामुळं आमटी भात पण चांगला झालाय, पोळ्या पण झाल्यात, एवढ्या नाहीत पण छान आहेत खायला. गोडी भरपूर प्रमाण जास्त आहे गोडीचं.
गुळ जास्त झाला त्याच्यामुळं पुरण बाहेर निघली.
गुळ जास्त झाला म्हणून काय, पण गोड लागते ते भरपूर पुरणाच्या पोळ्या मस्त अशा.
पोळ्या आवडत नाहीत आमच्या.
आणि अजून काय मी भजी तर लयच भारी झाली, हिरव्या मिरचीची केल्यात, मसाला काय नव्हता आज.
त्यात गव्हाचं पीठ टाकलं होतं बरं का भजेत.
भज्याला ओवा, सोडा, बेसन पीठ, कांदा, लसूण मिरची वाटून, कोथिंबीर चिरून, हळद थोडीशी आणि गव्हाचं पीठ, हे सगळं व्यवस्थित मिक्स केलं आणि चांगलं अर्धा तास भिजलं होतं. होय.
भिजाय टाकलं आणि पुरीला आंघोळ घालाय गेलतो आम्ही. पुरीला आंघोळ ही घातली, मग आम्ही हिला गावात घेऊन गेलो आणि आईने भजी तळली मग. होय, तर असू द्या, बाय सगळ्यांना. या मस्त असा शाबू खायला. आता व्हिडिओ दुसरं काढायचं, आम्ही काय बिझनेस करत नाही होय. कुरड्या, पापड, सांडगं, मसाला असं काय.
आमचीच आम्हाला खायची पंचायत, कवा करायचं खायला आणि ती बिझनेस कुया करावा.
त्याच्यामुळं आपलं घरचं साधं सोपं. पटलं तर करा लाईक, कमेंट. असंच असतं काय, कधी भाजी, कधी खिचडी, कधी बाळ, कधी मी, कधी आजी. होय, बरं असू दे. बाय बाय कर सगळ्यांना. बाय बाय कर.
बाय बाय कर की बाबड.
Bye bye. काय होय, काय बरे आहेत का तुम्ही सगळे? Bye bye. या आमच्या घरी पोल्या खायला. हम्म.
तो खाल्ली का?
तू खाल्ली आणि आमच्या बाळाने पण खाल्ली. एक घास पोळी आणि एक घास भात आमच्या बाळाने पण खाल्लाय बरं का. बाय बाय करडती माऊ.